Galai Samachar YouTube channel Galai सम
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
यप्पावाडीच्या शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. आटपाडी तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी सांगली जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. यामध्ये अजित चव्हाण सर, शिवाजी चव्हाण, राजाभाऊ चव्हाण, तानाजीभाऊ चव्हाण, पांडुरंग चव्हाण, दीपक चव्हाण, विनोद भोसले, विठ्ठल चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य रमेश चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य आकाश तळे, ग्रामपंचायत सदस्य आनंदराव चव्हाण यांच्यासह यांच्यासह यप्पावाडीच्या गावच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. या प्रसंगी सर्वांचे शिक्षणापेक्षा तानाजीराव पाटील यांनी स्वागत केले व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्यात. राजाभाऊ चव्हाण यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करताना सांगितले की, यप्पावाडी ग्रामपंचायत असू द्या किंवा इतर कोणतेही कार्यक्रम असू द्या, आपण सर्व मिळून मिसळून काम करणारी माणसं आहोत. ग्रामपंचायत गावच्या सर्वांगीण विकासासाठी तानाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायचं ठरवलं आहे. अजित सर बोलताना म्हणाले की, यप्पावाडी गावचे खासियत आहे एकमेकांच्या सुखदुःखामध्ये, सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये गाव एकत्रित येते. मग राजकारणामध्ये हे गाव एकत्रित राहण्याच्या दृष्टिकोनाने एकमेकास सहाय्य करून गावचा व तालुका पुढे नेण्याच्या दृष्टीने विचार पडतायत. म्हणून आज आम्ही सर्वांनी शिवसेना पक्षांमध्ये प्रवेश करून तानाजीराव पाटील यांच्या नेतृत्व स्वीकारून गावातील सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख साहेबराव पाटील, युवासेना तालुका प्रमुख मनोज नांगरे पाटील, दत्तात्रय पंत पाटील, शंकर बापू चव्हाण, राजेश नांगरे पाटील, नवनाथ चव्हाण, सभापती संतोष पुजारी, बाळासाहेब होनराव, अरविंद चव्हाण, रामदास सूर्यवंशी, पांडुरंग नांगरे पाटील पांडुरंग नांगरे पाटील, विजय देवकर, अप्पासो माळी, मुन्ना तांबोळी, माजी सरपंच मॉडर्न एज्युकेशन संस्थेचे सर्वेसर्वा माननीय अजित चव्हाण सर व ज्येष्ठ नेते प्राध्यापक पी ए चव्हाण सर या असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षामध्ये प्रवेश घेऊन त्यांचे स्वागत केले आहे. यावेळी सुरेशदादा चव्हाण, सदाशिव चव्हाण, राजेश नांगरे टेलर, महादेव शेठ चव्हाण, राजेश शेठ चव्हाण, जयदीप चव्हाण, जितेंद्र चव्हाण, तुषार चव्हाण, सचिन भांगरे सचिन भांगरे शेठ, सुरेश गवळी, नागेश चव्हाण, संजय चव्हाण, बाबूराव चव्हाण, आर आर चव्हाण, संभाजी चव्हाण, हनुमंत नांगरे, मच्छिंद्र नांगरे, रोहित पवार, विजय हेगडे, अप्पासो चव्हाण, विठ्ठल चव्हाण, किरण गवळी, नाथा नांगरे, गणेश चव्हाण, बबन शिंदे, जगन्नाथ चव्हाण, पंत चव्हाण, सचिन चव्हाण, वैभव पवार, विलास नाना चव्हाण आदी उपस्थित होते.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.